क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय भवानी! शिवछत्रपती यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 या मंगलदिनी शिवनेरीवर झाला. तोफांचा कडकडाट झाला व सनई चौघडे वाजले व आनंदाची साऱ्या आसमानात उधळण झाली की जिजाऊंच्या पोटी दीन दलितांचा कैवारी, रयतेचा राजा छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला आणि आज तो दिवस आपण साजरा करीत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी कुमारी रीना गजानन डिगेकर करीत आहे. शाळेचे अध्यक्ष संस्थापक कैलासवासी डॉक्टर V. T. Patil तथा काकाजी व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ कैलासवासी सरोजिनी देवी विश्वनाथ पाटील तथा काकीजी यांच्या पवित्र स्मृतीस माझे विनम्र अभिवादन. शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका सौ S. D. Chaudhari madam व उपमुख्याध्यापिका सौ V. D. Chamanis madam, पर्यवेक्षक श्री मिठारी सर व श्री पुजारी सर यांना माझा नमस्कार. शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका व उपमुख्याध्यापिका व पर्यवेक्षक छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस हार अर्पण करीत आहेत. त्यांच्यासोबत आहेत सांस्कृतिक विभाग प्रमुख केळुसकर सर व पडवळ मॅडम. जात असून अभिवादन केले जात आहे. इयत्ता 6वी ड ची विद्यार्थिनी कुमारी अनुष्का दिनेश नवाळे.
प्रदीपञ्च चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदितः सहस्रो शिवसस्य मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर विश्वासाच्या प्रमाणावर, मातीच्या कणावर विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ त्यांना लहानपणी रामाच्या, कृष्णाच्या व शूरवीरांच्या गोष्टी सांगत. जिजाऊ त्यांना म्हणत असत, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून गरीब रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे व त्यासाठी आपण हिंदवी स्वराज्य निर्माण करा. जिजाऊंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी अवघ्या 15व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. म्हणतात ना, ताकद तर सर्वांमध्ये होती, ताकद तर सर्वांमध्ये होती, बुद्धी तर तर सर्वांमध्ये होती, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवार तर सर्वांच्या हातात होती, तलवार तर सर्वांच्या हातात होती, पण बुद्धी व दृढ इच्छाशक्ती, पण बुद्धी व दृढ इच्छाशक्ती फक्त शिवाजी महाराजांच्या मनात होती, फक्त शिवाजी महाराजांच्या मनात होती. म्हणूनच त्यांना लोककल्याणकारी राजा, नव्या युगाचा निर्माता असेही म्हणत. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या महान राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शेवटी मी एवढेच म्हणेन की आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही व संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. धन्यवाद.
धन्यवाद अनुष्का. त्यानंतर छत्रपती शिवरायांविषयी आपले मनोगत व्यक्त करीत आहे इयत्ता 6वी ड ची विद्यार्थिनी कुमारी जान्हवी अमोल भोसले.
नमस्ते. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो छान झोपतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो छान झोपतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. अहो, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी असेल, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी असेल, तर शिवनेरी किल्ला ही एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर भिंत बांधायला 150 वर्ष लागतात, 300 किलोमीटर भिंत बांधायला 150 वर्ष लागतात. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी 50 वर्षात जितके किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी 4000 मीटर असेल, 4000 मीटर असेल. अहो, आपण आज चीनच्या भिंतीला आपल्या डोळ्यासमोर एक आश्चर्य म्हणतो, मग हे काय आहे? नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठा असल्याचा, गर्व आहे मला मी मराठा असल्याचा. अहो, ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते, कारण हे नाव घेता आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण होते. मला असं वाटतं ओम या शब्दावर संशोधन करण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज या नावावर संशोधन केलं पाहिजे, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे येतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. अहो, मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 कोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 अक्षर, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि एकच शिवबा. मराठी वन मॅच वन, एकच राजा.
शिवराय माझे, एकच राजे शिवराय माझे. जर सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. ए शिवाजी प्रभू बांधकर पगडी, जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पे सवार होते, तब सब अल्लाह के बंदे झुकते और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची 7 वीर लढली अफजल खानाच्या 107 वीरांबरोबर. वेडात मराठी वीर लढतो या 7 वीरांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. शाहिस्ते खानाला रोज झोपताना डायरी लिहायची सवय होती. शाहिस्ते खानाला रोज झोपताना डायरी लिहायची सवय होती. त्याच्या डायरीचं नाव शाहिस्ते खान बुर्जीत असं होते. शाहिस्ते खान बुर्जीत असं होते. तो झोपताना अल्लाह झालेले सगळे प्रसंग नमूद करून ठेवलेला. त्यातील एक प्रसंग म्हणजे शिवाजी महाराज लाल महालातून तुफानासारखे निघून आले. शिवाजी महाराज आले तसे लाल महालातून निघून आले, तसाच गोंधळ थांबला आणि शाहिस्ते खानाची एक शाहिस्ते खानाला बोलू लागली, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है. बोट छाटलेला शाहिस्ते खान हसत हसत घुमतो कसा, हा हा हा. शिवाजीची माणसं तिला पळवणार नाही आणि पळवलं तरी तर तिला पोटच्या लेकीसारखं सांभाळेल, पोटच्या लेकीसारखं सांभाळेल. अरे कोणता विश्वास शत्रूचा छत्रपती शिवाजी महाराजांवर, कोणता विश्वास शत्रूचा छत्रपती शिवाजी महाराजांवर. यातून मला एवढं सांगायचं होतं की या देशाला, या जगाला छत्रपती शिवाजी महाराजांचा महान पुरुषाची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना महान पुरुषाची गरज आहे. मला माझा छत्रपती शिवाजी महाराजांचा क्रिवार मुजरा, माझा मानाचा क्रिवार मुजरा. अहो ब्रिटिश लोक 100 मार्काची परीक्षा घेते असा असावा राजा म्हणून, 100 मार्काची परीक्षा घेते असा असावा राजा म्हणून, पाकिस्तानमध्ये शिवाजी मॅनेजमेंट म्हणून 100 मार्काची परीक्षा घेते, 100 मार्काची परीक्षा घेते. आपलंच दुर्दैव की आपलीच लोक हे इतिहास पुसून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. हा इतिहास पुसून टाकण्याचा प्रयत्न करत. अहो जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत जन्मलेला गर्व असेल, जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत जन्मलेला गर्व असेल तर डोळ्यासमोर ठेवून त्याचा आदर्श घ्या आणि डोळ्यासमोर ठेवून त्याचा आदर्श घ्या. अहो कोण म्हणतं छत्रपती शिवाजी महाराज आणि मुसलमान विरोधक होते? कोण म्हणतं छत्रपती शिवाजी महाराजांचा तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान होता. शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता? नूर खान होता, नूर खान. शिवाजी महाराजांचा एकमेव वकील कोण होता? काजी हैदर होता, काजी हैदर. शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याला जाणारा कोण होता? मदारी मेहतर होता, मदारी मेहतर होता. शिवाजी महाराजांना 11 बॉडीगार्ड होते, त्यातील 10 मुसलमानांचे होते. शिवाजी महाराजांनी एकही मशीद पाडली नाही किंवा एकही कुराण जाळले नाही. शिवाजी महाराजांनी रायगडावरील राजेश्वराचे मंदिर बांधून झाल्यानंतर मंत्र्यांना विचारले, राजेश्वराचे मंदिर तर झाले, पण आमच्या मुसलमानांच्या सैनिकासाठी मशीद कुठे आहे? मशीद बांधायचे ठरले. छत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांना मंत्र्यांनी जागा विचारली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राजवाड्यासमोरील मशिदासाठी जागा दाखवली आणि प्रतापगडावर जेव्हा अफजल खानाला मारून झाल्यानंतर शिवाजी महाराज जिजामाता म्हणाल्या, काय झाले, काय झाले अफजल खानाचे? शिवाजी महाराज म्हणले की अफजल खान मारला गेला. जिजाऊंनी यावर काय म्हणाले असतील? जिजाऊ म्हणाल्या, त्याचे प्रेत कुठे आहे? जिजाऊ म्हणाल्या, त्याचे प्रेत कुठे आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले की प्रतापगडच्या पायथ्याशी आहे, प्रतापगडच्या पायथ्याशी. त्याच्यावर जिजाऊ काय म्हणाले असतील? अहो, जोपर्यंत तो जिवंत होता तोपर्यंत तुमचं आणि त्याचं वैर होतं, जोपर्यंत जिवंत होता तोपर्यंत तुमचं आणि त्याचं वैर होतं. आता तो मेला म्हणजे वैरही संपले, आता तो मेला म्हणजे वैरही संपले. आता आपल्या राज्यात कोल्या कुत्र्यांनी प्रेताला फाडणे, कोल्या कुत्र्यांनी प्रेताला फाडणे हे आपल्या राज्याला शोभत नाही, हे आपल्या राज्याला शोभत नाही. त्याचे सन्मानाने दहन करून, त्याच्या सन्मानाने दहन करून आपल्या जिंकण्याचे एक प्रतीक म्हणून तिथे एक स्मारक उभं करा, तिथे एक स्मारक उभं करा. शिवाजी महाराजांनी प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाला दहन केले व तिथे एक त्याची कबीर बांधली. 16व्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला, 16व्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला. तोच सिंह पुढे जाऊन अख्ख्या देशाला घडवला. ह्याच सिंहाने पुढे जाऊन देशाला घडवलं. आपला राजा कोणताही धर्म जात न मानता तो फक्त अन्यायाच्या विरुद्ध लढत होता, अन्यायाच्या विरुद्ध लढत होता. हे जगासमोर आणा, हे जगासमोर आणा. जाता जाता एवढेच म्हणेन मी, जाता जाता एवढेच म्हणेन की शिवाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, शिवाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सोडून आम्ही कुणापाशी झुकत नाही, आम्ही कुणापाशी झुकत नाही. निधड्या छातीचा महाराष्ट्राला हलून गेला, निधड्या छातीचा महाराष्ट्राला हलून गेला, मुठभर हिंदुस्थानाला हजारांना लढून गेला. असा एकच राजा होऊन गेला ज्याला देवाने स्वर्गात मुजरा केला, ज्याला देवाने स्वर्गात मुजरा केला. जय शिवाजी, जय शिवाजी, हर हर. धन्यवाद.
त्यांनी शिवरायांनी अफजलखानाचा वध केला. तो प्रसंग म्हणजे शिवरायांनी अफजलखानाला भेटण्यासाठी शामियानात प्रवेश केला. अफजलखानाने शिवरायांना आलिंगन देण्यासाठी हात पुढे पसरविले. महाराज अत्यंत सावधानपणे पुढे गेले व खानाने त्यांना आपल्या बाहुपाशात घेऊन त्यांचे मस्तक दाबून ठेवले व त्यांच्या डाव्या भुजेत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला, पण अंगात चिलखत असल्यामुळे तो वर लागला नाही आणि अत्यंत हुशारीने महाराजांनी आपली मान सोडून आपल्या हातात असलेल्या वाघनखांनी खानाचा वध केला. आणि याच पराक्रमाविषयी पोवाडा सादर करीत आहे इयत्ता 6वी ड ची विद्यार्थिनी कुमारी.
आरोही संदीप पवार.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला सुटला घाम. याला कोण घालील येसेने, दरबारी पुजती बेगमे. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहची बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबारी झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान. नाव तेच अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा, सुभान अल्लाहचं कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोडं तळ पायदळ, फौज फाट लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. हा, हा, हा. वाटेत भेटे त्याला चेडी, गवती खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? हा, हा, हा. आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, इकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवावा हुल्लड, चिंतेत पंत सरदार. महाराज, तुम्ही मासाहेबांना घेऊन कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जावं. खानाचं सैन्य अफाट आहे, त्यामुळे आपलं टिकावं लागणं अवघड आहे. काय म्हणाला रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, पण राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण ढाळ पण घेऊन जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा खेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खाना. आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बघ विमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करील काही कल्पना युक्ती चीर जीर जी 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 जी, करील काही कल्पना युक्ती चीर जीर जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारिला, भेटीसाठी छान उभारिला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, मिळवलं तर डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा? हा हा हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा हा हा. खान हाक मारितो हुसरी, खान हाक मारितो हुसरी, रोखून नजारा गहिरी, जिर हाजिर जी जी, जिर हाजिर जी जी, जिर हाजिर जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मानाला, खानदा अभिमान मानाला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान निपटला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिछवा ढकलला, पोटामंदी बिछवा ढकलला, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. टरा गेला खानाचा गोटा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी. धन्यवाद.
महाराज यांच्यावर गीत सादर करीत आहेत उषाराधा हायस्कूलची गानकोकिळा कुमारी संस्कृती सुनील कारंडे व चैतन्य विलास पाटील.
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी भार झेलले आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी भार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. शहाणपणाने घडले मावळे भरोसा राजावर. शहाणपणाने घडले मावळे भरोसा राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला सगळा माणुसकी
आठवण येते मनामनातून मग झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. शिवरायांचं नाव गाज. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. शिवरायांचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर.
धन्यवाद संस्कृती, चैतन्य. आजच्या कार्यक्रमाची सांगता छत्रपती शिवरायांच्या गीताने होईल. गीत सादर करीत आहे संगीत विभाग प्रमुख डॉक्टर आझाद नायकवडी सर व संगीत विभागाच्या विद्यार्थिनी आणि हार्मोनियम साथ देत आहे इयत्ता 6वी ड ची विद्यार्थिनी कुमारी संस्कृती सुनील कारंडे.
सर्व धर्म समभाव धरिला, सर्व धर्म समभाव धरिला, संतांनी हा महाराष्ट्र भरिला. शिवक्रांतीनं देश तारिला, शिवक्रांतीनं देश तारिला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला. अभंग कराया भंगले गोत, अभंगवाणीत रंगले संत, रंगले संत, रंगले संत, अभंगवाणीत रंगले संत. सभेत लाविले एक तारीला, अभंगानी महाराष्ट्र भारिला. सभेत लाविले एक तारीला, अभंगानी महाराष्ट्र भारिला, अभंगानी महाराष्ट्र भारिला, अभंगानी महाराष्ट्र भारिला. शिवक्रांतीनं देश तारिला, शिवक्रांतीनं देश तारिला, छत्रपतींचा जय जय बोला.
छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला.
विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संग धर्म तुका मेळा पुढे चालला ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, कबीराचा हात धरी, पंप घेतला कडेवरी, स्वतः बरोबरी, रोहिदास नरहरी, ही जनाईची बैठरी, ही जनाईची बैठरी, जना सातवरे अंतरी, जनाई निरोप अंदोरीला, जात्याने हाताची पेंड धरिला, जात्याने हाताची पेंड धरिला, जात्याने हाताची पेंड धरिला. शिवक्रांतीना देश तारिला, शिवक्रांतीना देश तारिला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला. म्हणे शेख महम्मदू, संत वृंदांचा मानबिंदू, म्हणे शेख महम्मदू, संत वृंदांचा मानबिंदू, मी जातीचा हिंदू, माझ्या हृदयी ही गोविंदू, ईश्वर अल्ला दोन असते, बांध बांधून गेले असते. श्री गोंधळाच्या कपाळ गोंदिला, मालोजी राजांनी दरगा बांधिला. शिवक्रांतीना देश तारिला, शिवक्रांतीना देश तारिला, छत्रपतींचा जय जय बोला, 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 छत्रपतींचा जय जय बोला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर
जय. महादेव, महादेव.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे आभार मानत आहे इयत्ता 6वी ची विद्यार्थिनी कुमारी तेजस्विनी कृष्णा कराड.
माननीय व्यासपीठावर उपस्थित शिक्षक वृंद व माझ्या मैत्रिणींनो, आज तुम्ही आमचा कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतला त्याबद्दल इयत्ता 6वी च्या वतीने जाहीर आभार आणि आजचा कार्यक्रम येथे संपन्न झाला. धन्यवाद.
आज शिवजयंतीच्या निमित्तानं इयत्ता 6वी च्या वर्गाने खूप सुंदर देखणा आणि मोठा कार्यक्रम या ठिकाणी सादर केला. या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थिनी तसेच या वर्गाचे वर्ग शिक्षक श्री कोळी सर यांचे संस्थेतर्फे व शाळेतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्याला काही विद्यार्थिनींचं अभिनंदन करायचे. भारतीय शेतकरी कामगार पक्ष महिला आघाडी जिल्हा कोल्हापूरमध्ये आपल्या उषाराजे हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी सृष्टी अमित पाटील हिचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. तसेच कुमारी सई संदीप दगंग या विद्यार्थिनीचा मोठ्या गटामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. तसेच कुमारी स्वराली सागर चव्हाण या विद्यार्थिनीचा छोट्या गटामध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे. या सर्व विद्यार्थिनींना प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलेले आहे. वरील सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे संस्थेतर्फे व शाळेतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.